चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी घेऊन येतो तुमच्यासाठी व्लॉग. तर मित्रांनो, आज चाललो आहे मी फवारायला शेतामध्ये. तर फवारा घेऊन आमच्या इकडले रस्ते बघा कसे झालेले आहेत बघा. पायानं चालता सुद्धा येत नाही बघा, असे रस्ते झाले. कुठं पाय टाकून काय नाही, नुसतं जिकडं तिकडे चिखल. तर आज सूर्यदेव निघालेले आहेत कसे बसे, त्याच्यामुळं आज जरा फवारायचा विचार चाललेला आहे. तर चला मित्रांनो, आपण फवारून येऊ आज. तर रस्त्यात खड्डे न खड्ड्यात रस्ते, असा रस्ता आहे आमचा, मस्त आहे की नाही? तर चला, हे बघा सोयाबीन मस्त झालेले आहेत आपल्या इकडले. आणि हे आमचे पांदन, पांदीन तर चालायचा विषयच नाही हो. पांदीन चालायचं म्हणजे काठीच्या रस्त्यावर चालल्यासारखे. हे तरी बरं आहे, वरचे लोक जाऊ देतात आम्हाला. तर चला आपण आपल्या वरती जाऊया, शेतामध्ये पाहूया. तर हे बघा, पाय टेकू कुठं मेळ लागत नाही, फवारायचं मला. त्या रस्त्यापर्यंत आलोय. मला आता अशा वाटत आडवी नदी गाठली, छोटंसं हे बघा वडा आहे. तर आता याच्यामधून आम्ही पुढे चाललो. याच्यात बघा छोटे छोटे मासे पण झाले आहेत, आपण बघू शकता. आपल्याला दिसणार बी नाही, <laughs> जाऊ द्या. तर बघा मी आज चाललोय शेतामध्ये, आलोय जवळपास शेतापाशी. तर चला सोयाबीन फवारताना दाखवतो तुम्हाला. फवारा टेकलेला आहे आता शेतामध्ये. आता हे बघा आपला कापूस आहे, कसा मस्त आहे की नाही, मस्त दिसत आहे कापूस. तर मित्रांनो, मी कापसाच्या रानामध्ये आलेलो आहे. आता पुढून आपले बैल येत आहेत बघा, आपण बघू शकता ते बघा बैल आपले पुढून आलेत. तर आता आपल्याला कोठ्यावरती जायचं आहे, तर कोठ्यावरून पाणी आणायचं बघा. तर चला पाणी आणू. हा बघा कापूस मस्त आहे की नाही. तर मी कोठ्यावरती आलो आहे आता. बघा याच्यातलं पाणी न्यायचं बघा मित्रांनो. तर हे बघा टाकीत इतकं पाणी आहे, आता हे भरून आता खाली न्यायचं आहे मला. चला खाली जाऊया. तर मित्रांनो, पाणी आणून ठेवलेलं आहे आपण आता. काय नाही, पाणी आणून ठेवलेलं आहे आपण आता. आता फवारायच्या तयारीत लागूया मित्रांनो. चला आता आपलं पाणी बघा, आपण बघू शकता आपल्याला हे सोयाबीन फवारायचे आहे. तर आपला फवारा तिकडून पाणीसुद्धा येत आहे आणखी. तर चला आणखी भरूया. तर मित्रांनो, आता या बकेटीमध्ये औषध घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये औषध टाकूया बकेटीतल्या पाण्यामध्ये आपण. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया. मित्रांनो, अशा प्रकारे माझी फवारणी चालू आहे. आपण सर्व बघू शकता कसा फवारत आहे मी. तर अशी फवारणी चालू आहे आणि हे बघा मी फवारत आहे. तर मित्रांनो, कसे तुम्ही बरे असाल? असं फवारायचं बघा. एवढी फवारणी झाल्यावर भेटू तुम्हाला. तर मित्रांनो, आपलं फवारणी झालेलं आहे आता आपण. तर मित्रांनो, फायनली आज आता आपलं फवारणं झालेलं आहे. तर फवारा टेकलाय खाली मी आता. मी पण रिलॅक्स झाला. आता मान थोडी दुखते मित्रांनो जरा जास्त. तर आता तर मित्रांनो वरती आपला फवारा नेऊन ठेवूया. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, माझ्या पायाला चिखले आलेत म्हणून मी टेंबरीकडे आलो. टेंबरीचा रस आहे ना, रस पायाला लावला ना, त्याने चिखले जातात. बघा, चिखले ह्या ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये येतातच पायाला जास्त करून. बघा, टेंबरीचं झाड आहे, आपण सर्व बघू शकता. बघा, टेंबरीच्या झाडापाशी आलेलो आहे मी. आता याची टेंबरं तोडतो बघा मी एकदा. तर मित्रांनो, टेंबरीच्या झाडाखाली आलतो, पण टेंबरीला टेंबरच नाही आहे. बघा, आपण सर्व बघू शकताय. बघा, टेंबरच नाही याला. टेंबरं समजे संपन्न, टेंबराचा सीझन गेलेला आहे. तर आता मित्रांनो, तर असंच राहू दे, जाऊ दे. आता त्याला दुसरं काहीतरी उपयोग बघू, मेडिकलवरून काहीतरी मलम वगैरे आणू. तर मित्रांनो, तर तुम्हाला आजच्या पुरता राम राम. आज माझा व्लॉग समाप्त करतो.